मिरजेत रस्त्याच्या मधोमध पडली झाडाची फांदी, सादिक पठाण यांनी प्रशासनाच्या मदतीनं रस्ता केला मोकळा. मिरजेतील म्हैसाळ रोड टर्निंग पॉईंट या ढाब्यानजीक झाडाला काल रात्री अज्ञात वाहनाची धडक लागून झाडाची मोठी फांदी रस्त्याच्या मधोमध पडून रस्त्यावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती.
सदर घटनेबाबत शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण हे मिरजकर नागरिकांच्या मदतीला धावले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर यांना माहिती देऊन लवकरात लवकर सदर फांदी रस्त्यामधून काढून रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा अशी विनंती केली. तसेच वाहतूक कोंडी लक्षात घेऊन मिरज शहर वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांना देखील सूचना देऊन वाहतूक कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्याबाबत विनंती केली. थोड्या वेळातच ही बाब लक्षात घेऊन बांधकाम विभागाने सदरची फांदी काढून घेऊन रस्ता नागरिकांना खुला केला.
मी सादिक पठाण, शिवसेना उपशहर प्रमुख, मिरज शहर. आज म्हैसाळ रोड या ठिकाणी एक चिंचेच्या झाडाची मोठी फांदी रस्त्याच्या मधोमध पडून वाहतुकीला अडथळा निर्माण झालेला आहे. काल रात्री कुठल्या तर वाहनाला धडकून ही फांदी रस्त्याच्या मधोमध पडली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाला ही बाब कळवून देखील दुर्लक्ष करून वेळ मारून नेलेली आहे. तरी सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांना स्वतः त्रास होत नाही तोपर्यंत त्यांना जाग येत नाही. त्यामुळे लवकरात लवकर ही फांदी हटवण्यात यावी ही कृपया नम्र विनंती.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.